ये हळू.
मिसेस मस्त आहे हो तुमची. नंबर द्या तुमच्या मिसेसचा. एका रील साठी याच्या आम्ही एवढे सगळे लोक आले हा याच्यासाठी.
चुंदरी कट आहे आजची, चुंदरी कट.
10 पोरींना प्रपोज केल्यानंतर जास्त पडलेलं आहे.
अरे मला ह्याला सांग, 10 पोरे बघ तुझी 10.
गाय समर्थ पण आलाय, सौरव पण आलाय. Hi guys, welcome back to my channel. तर आज आम्ही चाललोय रील शूट करायला आणि आज आपल्यासोबत आहे सौरव. आणि याचं काय झालं होतं माहिती आहे, काल मी बोललो ना ब्लॉगमध्ये की हे लोक चालले सगळी गावी वगैरे, बट तुझा सीन काय आला का?
कॅन्सल झालं तिकीट.
तिकीट कॅन्सल झाली याची, आता काय माहिती कधी तिकीट. तर याचा पण कॅन्सल आहे आणि शिरकरचा पण काय आलाय, मला कॉल आलेला की आज तो ना निघाला, काहीतरी त्याच्या मामाच्या घरी की आत्याच्या घरी काहीतरी इश्यू झाला होता. तर आज आम्ही चाललोय असे डेली सारखे रील बनवायला आणि याची फ्रेंड आता एक झाली आहे. चल रेडी, आता कुठे जायचं आपल्याला?
पाहिजेला.
पाहिजे ना. तर आता याला सौरव काहीतरी कंटेंट शूट करायचा आहे याच्या फ्रेंडसोबत. तर let's go. आता हेल्मेट वगैरे सगळ्या या लोकांनी घातलंय आणि बाय the way आमचे बाकीचे जे फ्रेंड्स आहेत ना ते लोक ऑन the way आहेत, ते लोक पाठवून येतात.
तू चल पुढे, तू चल.
तो शिरकर एक पागल आहे, त्या फोनमध्ये चार्जिंग नाही, तो पिन वगैरे लावत बसला. तर काय बोलणार आहे लोकांना. आणि आता आम्ही निघालोय पुढे, ते लोक येतील पाठवून बाकीचे सगळे लोक. बघा पांडू लोक बघा, बापरे बाप भाई, रन रन रन. तुम्हाला माहिती आहे का पाठी इतका पोलिसांचं झुंड होतं आणि भावाकडे लायसन नाही आहे का? तुझ्याकडे लायसन आहे?
नाही रे बाबा, नाही. काढायचं आता, काढायचं आहे.
लायसन नाही, वाचलो ना तर पकडलं असतं खाली. गाईज इथे कॉर्नरला काकी आमचे जे बाकीचे फ्रेंड्स आहेत ना ते लोक पण येतात ना, मग सौरवला जे रील क्रिएट करायची ते आम्ही सगळे एकत्र जाऊ. आणि आपलं काय आज डेली ब्लॉगिंग आहे तर ते कंटिन्यू करूया आपण. सौरव यार गाडी नाही धुतली तू, इतकी खराब झाली बघ.
अरे धुणार.
टिक्का जय माता दी. हे गाडीवर करतोय
अरे मग पेट्रोल नाही म्हणजे काय?
10 वेळा तुझा राऊंड मारत बसणार आहे.
अरे 10 वेळा, फक्त 2 वेळा. टेन्शन मध्ये आलास पेट्रोल नाही म्हणून.
गाईज. तर आता याचा असा कंटेंट आहे काहीतरी की ह्याला आहे ना स्पीड ब्रेकरवरून गाडी घेऊन जायची आहे आणि त्यात असं दाखवायचं आहे की जेव्हा पोरीसोबत कसा असतो गाडी घेऊन, म्हणजे एकदम स्लो जातात आणि आपण मित्र असतो तर गाडीमध्ये उडवत नेतो, तसा टाईपचा काहीतरी याचा इंस्टाग्रामचा कंटेंट आहे. तर आता आम्ही ते बनवणार आहे यासाठी. गाईज कमेंट करा, अफजल खान नाही वाटत का?
चलती फिरती कोकीन है कोकीन.
आलाय आता अश्विन आणि शिरकर आहे ब्लॉग. शिरकर पण ब्लॉग बनवत आहे. काय रे भाई तुझा हे होता ना रे, तू निघणार होता ना कुठे आत्या बित्याकडे, काय सीन झाला?
नाही नाही नाही, आता तर नाही, आता नाही, आता कॅन्सल.
हा ना भाई, मी बोललो आता तर कोण आहेच नाही, ब्लॉग ब्लिक काय करणार हे ते, मित्रांना भेटणार, जिमला कसं जाणार वगैरे वगैरे, आमचं ते चालू होतं.
कॅन्सल. आत्या बित्याकडे कुठे नाही, त्या आत्याकडे जाणार होतो.
अरे तुझा तर आता
बापरे,
मजा आली, मजा आली,
झाला डेक घेतला.
कसं वाटतंय शिरकर सर, कसं वाटतंय तुमचं?
मजा आली.
अरे भाई डेंजर, मला आता बकरा बनवलंय नी. फायनली झालंय आमचं कंटेंट वगैरे बनवण्याचं. पहिला याने उडवलं त्या पोरीला, नंतर उडवलं त्या शेरकरला, तर हे सगळं झालंय कम्प्लीट. आता ती रील बघायची असेल तर याच्या इंस्टाग्राम पेजवर भेटेल तुम्हाला. तर आता माहिती ना आम्ही काय करणार आहे, आम्ही मे बी राऊंड मारायला जाणार आहे. लोकांना विचारू आपण. चला हे आता काय करायचं आहे,
अजून एक कॉन्टेंट करूया ना शूट.
चल दुसरीकडे जाऊया, मनीषच्या इथे जाऊया काय राऊंड मारून.
हा दुसरी. हा चल, पेट्रोल नाही ते.
चल निघूया, माहिती आहे काय करणार. भावाचा इतका डाऊनफॉल आलाय की गाडीचा पेट्रोलचा ब्लिंक होतोय आता. बघा पेट्रोल संपायला आलंय आणि आम्ही चाललोय आणि कंटेंट बनवतोय. खोलला सिग्नल, चल चल. तर आता आम्ही थांबलोय पेट्रोल भरण्यासाठी. तर भाई भावाने पाठवले पैसे बोलतो,
पाठवतो आता 200.
200चा भरतो डायरेक्ट. मग आपल्याला काय डायरेक्ट फिरत बसा
हा, आपल्याला काय नुसतं पेट्रोल भरतोय भाऊ, फोन लावतोय त्याला 200चा पाठव भर आणि फिरत तू तिथे तिथे.
का ना. छोटा भावाचं हेच असतं, मोठ्या भावाला सगळं बघावं लागतं, छोटा भाव फक्त फिरतोय.
बँक आहे आपला, बँक आहे.
बँक बघा सगळे आले आहेत इथे. आता काय सीन, हा सगळे लोक आपले आपले असे उपाट सोंडेसारखे फिरतायत. आमच्या दोघांच्या मग गाडी नाही आणली काय नाही, यांच्या गाडीवर फिरा, पेट्रोल विट्रोलचे पैसे वाचतात, राऊंड मारा आणि या. बाय the way आता आम्ही चाललोय C5 साठी, तर आता आपण तिथे जाऊन याचा कंटेंट शूट करणार आहे, तर आपण तिथे जाऊया आता. गाईज आम्ही रिस्क बघ किती घेतोय. ह्याने दुसऱ्या रस्त्याने घेऊन आला गाडी. हे बघा समोरून गाड्या येतात आणि इथून हा रस्त्यातून गाडी जातोय. बघ एक नाही दोन तीन व्हिडिओ घेतो या ब्लॉग मध्ये बघा. ह्याच्या मिसेस मस्त आहे हो तुमची, नंबर द्या तुमच्या मिसेसचा. बाय the view बघा, फक वाव. गाईज तर बघा आता आम्ही इथे C5 ला आलोय आणि आता आम्हाला करायची आहे जी रील शूट. आणि एका रील साठी याच्या आम्ही एवढे सगळे लोक आलो हा याच्यासाठी. पेट्रोल संपवलं, हे संपवलं आणि आता याला पाहिजे एक दारूची बॉटल, त्याला शो करायची रील साठी. हे बघा इथे पडलेले बॉटल वगैरे उचलतो हा रील बनवण्यासाठी. शी बाबा काय बोलणार ते.
काय शी बाबा काय.
मी असं केलं होतं ना, ह्यांनी पण बघा असं सेम कॉपी केलं थंबनेल साठी. बघितलं काय यार, शिव्या देतो आता किती हे चीटर आहे भैया. गाईज तर आम्ही ह्या लोकेशनवर आलो शूट करायला आणि आता लोक डिस्कस करतायत त्याला काय करायचं काय नाही. आणि पार्टी व्ह्यू तर एकदम छानच आहे. मगाशी आम्ही होतो त्या साईडला आणि आता इथे आलोय. हा बघायला गेलं तर गटराचा एक टोक आहे, त्याच्यावरती प्लेस आहे आणि इथे लोक आता शूट करतील. बाय the way guys तर मी हे सॉक्स आणि स्लीपर घातली आहे ना, इथे चालायला जरा प्रॉब्लेम होतो. बाय the way track माझी फेवरेट आहे, ब्रँडच्या कोलॅबमध्ये आलेली.
जवळ जोरात मारला.
बरोबर आलाय. <laughs> चलो भाई चलो, कंटेंट is over. पक्या पण आलाय इथे. मयूर भाई हेअरकट तर बघ 7 डेज ताजी. फायनली आपलं सगळं शूट वगैरे सगळं कम्प्लीट झालंय आणि आता आम्ही निघायला घेतोय घरी. मजा आली आणि लाफा पण पडला. हसतो काय इकडे?
चिंचुंदरी कट आहे, चिचुंदरी कट.
10 पोरींना प्रपोज केल्यानंतर जाफा पडलेला आहे.
अरे मला ह्याला सांग, 10 पोरे बघ तुझे, 10 पोरे इथेच माझे.
<laughs> चले समर्थ, भेटू. चल बाय बाय. आपला सोबतच हा. चले चल बाय आशिष.
चालू घरी जायचं.
गाय आता आम्ही सिग्नल वरती थांबलोय आणि हा आहे ना इथे माझा भाव यायचा आयुष, डब्बा वगैरे घेऊन मला द्यायला. आणि हा माझा ऑफिस होता, इथे आम्ही मित्र लोक भेटायचो, चाय वगैरे पियायचो. बघा हा आहे वन इंटरनॅशनल सेंटर, इथे मी काम करत आधी आणि आता मी सोडला हा जॉब आणि मी यूट्यूब स्टार्ट केलं. आता सौरव आणि मी थांबलो दोघं चाय पिण्यासाठी आणि मग आता आपण डायरेक्ट जाऊया घरी. गाईज तर मी आता घरी आलो आणि जस्ट फ्रेश वगैरे झालो, बोललो आता जिमला निघेल. आणि माझ्या फोनमध्ये 1% पण चार्जिंग नाही झाली. बघतोय तर माझी केबल खराब झाली आहे. आता मला जाऊन दुसरी केबल घ्यावी लागणार. इथे दुष्काळात 13वा महिना चालू झालाय, तर जाऊया आणि चार्जिंगची पिन घेऊन येऊ आपण. या शॉपमध्ये भेटतं ते पिन आणि या शॉपच बंद आहे, नशीब खराब आहे आपला. बरं झालं बाहेरचा तो दुकान बंद होता. का की आता मी गेलो होतो नेबरकडे माझ्या, बघतोय तर त्यांचा जो डब्बा आहे ना तो ह्या केबलला लावला मी माझ्या जुन्यावाला, तर तो लागला आणि चार्ज चालू झाला. तर आता समजला की तो जो चार्जिंगचा डब्बा आहे ना माझा तो खराब झालेला. बरं झालं तो दुकान बंद होता. आता या शॉप मधून घेतलाय मी अडॅप्टर. सिरकर इथे आता जिमला जाऊया. चलो भाई. गाईज हे बघा हा जिम आहे आमचा, तो लाईट जे पेटते ना तिकडे. आणि आता बोलतोय की भाई लेट झाले आपण जिमला जायचंच नाही. काकी आज टाइम झाला, आता किती वाजले आपले?
9:30 वाजले.
9:30 वाजलेत. म्हणून हा बोलतोय भाई जिमलाच नाही जायचंय.
गाईस तुम्हीच विचार करा, आता 9:30ला आम्ही इथे येणार, जिम करणार, त्यानंतर घरी जाईपर्यंत 11, 11:30, जेवणार कधी, झोपणार कधी, परत उद्या उठून आपल्याला दुसरी पण कामं असतात.
तू उद्या चाललाय ना पॅकिंग करायचं, मग आलाच कशाला याच्या काय बोलणार याला आता?
मग बाहेर चाललोय, बँकेमध्ये चाललोय, मग त्यासाठी मला डॉक्युमेंट्स वगैरे सगळे जमा करायचे आहेत.
मला काय प्रॉब्लेम होता, याला प्रॉब्लेम होता.
नाही, मला लक्षात नव्हतं रे, मला वाटलं नाही की एवढे वाजले असतील म्हणून.
तर आता आम्ही परत चाललोय घरी. फालतूगिरी झाली, इतकं कष्ट केले आणि जिमला आलो आम्ही आणि आता टाइम वेस्ट झाला टोटली. आता याला काय बोलणार. आता आम्ही जाऊया, आता इथून निघूया आपण. हा बघा ब्लॉग करत होता, सगळे ते पोरी जातात ते बघतात त्याला हसतात.
ए बाबा काय नाही,
तर गाईज मी घरी गेलो होतो आणि आता सौरव परत आलाय राऊंड मारायला बाहेर. आणि शेरकर कुठे आहे भाई? एकटा आलाय.
काय मुकुंदाच्या इथे आहे तिकडे, आता तिकडनं त्याला उचलायचं आहे.
हा चल जरा पिक करू. आपल्यासोबत शेरकर पण आला आता,
काम होतं तरी पण आलो यांच्यासाठी. आता बघू
आणि आपले मित्र लोक पण आले सगळे.
माझ याला का कामधंदेच नाहीत रे, सकाळ ते रात्र फोन करत असतो. हॅलो काय करतो, सुटलास, आंघोळ झाली, हागलास, येतोस भेटायला? बोलू नाही रे, जाऊन दे, भेटायला येऊ नकोस, पबजीवर येतोयस.
रात्रीपर्यंत.
अरे काय हे, अजून काय काम धंदे आहेत की नाही?
काय आता तुम्हा लोकांना, तुला गर्लफ्रेंड नाही ना, मग आता काय आहे?
सकाळ दुपारी रात्री.
वेळेवर केळ.
रात्री जातो, घ्यायला येतोय. अरे काय हे?
हा शेअर करावं तसंच आहे.
घरातल्याला घेत नाही म्हणून मग मी त्याला दत्तक घेतो.
अरे माझं हे घे आता.
माझं ते देऊ.
Guys, bye bye, take care, love you.
Guys आता आम्ही निघतो इथून, घरी जातो आता परत. जेवलो नाही अजून, आता जेवतो जाऊन घरी. आणि मी आता जेवून घेतो कारण खूप भूक लागली मला. तर I hope guys तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. इफ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Okay, bye.